हे पाहू शकता, भाकरी, चपाती, भाताबरोबर कशाबरोबर पण खा तुम्ही, एकदम छान अप्रतिम लागतो बघा. अशा प्रकारे नक्की तुम्ही एकदा दोडक्याचा ठेचा करून बघा. नमस्कार, बघा आपल्याला दोडक्याचा ठेचा करायचा आहे आज. तर दोडक्याचा ठेचा करायचा म्हणलं ना तर आपल्याला असे मोठे मोठे दोडके आणायचे, जास्त कवळे नाही आणायचे. जास्त कवळे आणले ना तर मग त्याचं काय होतं, जरा गाळ होतो थोडासा. असं निब्बर दोडके आणायचे, निब्बर नाही म्हणजे मोठे, फक्त कवळेच पण मोठे. तर बघा मी असे मोठे दोडके आणले तर आपल्याला एकदम गावरान पद्धतीने असा भारी ठेचा करायचा आहे. तर याला आपल्याला आता शिलून घ्यायचं. आता शिलायचं कसं, हे बघा अशी वरची साल काढायची फक्त अशी. एकच नंबर ठेचा लागतो बघा, एकच नंबर म्हणजे एकच नंबर. किती खाता ना तुम्ही असं जर केला ना लय खाता. हे बघा आपल्याला अशी याची शिर काढून घ्यायची वरचीकडे. आणि ठेचा म्हणलं ना तर असे दोडके आणायचे, कवळे आणायचेच नाही. कवळे आपण भाजीसाठी वापरतो बघा. कसं आहे, भाजीला जर निबर दोडका आणला ना तर भाजीला असं जास्त शिजत नाही, कचकच लागतं जरा, त्याच्यामुळं असा. आणि ठेचा म्हणला ना तर तुम्ही कशा प्रकारे दोडके आणा, असे साल काढून घ्यायचे आपल्याला मस्त. तर बघा मी असं पूर्णपणे बघा अशी साल, ही शिर आहे ना, ही शिर अशी काढून घेतलेली आहे बघा. आणि दोडके एकदम कवळे येते, जास्त निबर नाही, दोडके फक्त मोठे मोठे जास्त वाढलेले आहेत. तर आपल्याला असा मस्त ठेचा करायचा आहे. तर बघा त्यासाठी मी काय केलं, इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. याला काहीच लागत नाही जास्त, हे एकदम गावरान पद्धतीने ठेचा करायचा आपल्याला. आणि हे बघा आता मिरच्यामध्ये मिरच्या धुवून घेतल्यात मी, याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं, मीठ, मिरची आणि लसूण आपल्याला एवढंच वाटून घ्यायचं आहे फक्त. आता याच्यावर आपल्याला मीठ घालायचं आहे आणि फक्त एवढं मीठ, मिरची आणि लसूण एवढंच लागतं बघा ठेच्याला. तर आपण आता हे मीठ, मिरची, लसूण वाटून घेऊ. तर आपण आता पाटा पाडून आहे ना मिरच्या टाकल्या तर, आणि त्याच्यावर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ही मिरची बारीक नाही वाटायची असतं, आपल्याला एकदम आबडधोबड मिरची वाटायची. अशी आबडधोबड तुम्ही वाटलंच तर कलबत्यात पण टेचू शकता मिरची. माझ्याकडे पाटा आहे म्हणून मी पाटा पाडलेला आहे, किंवा मिक्सरमध्ये पण आबडधोबड होऊ शकते मिरची. तर आपण आता हिला आबडधोबड वाटून घेऊ. तर बघा आपण अशा प्रकारे मिरची वाटून घेतलेली बघा, जास्त बारीक पण नाही आणि मोठी पण नाही, असं आबडधोबड वाटली रगडा. लसूण, मीठ आणि मिरची हे वाटून घेतलं आहे. आणि इकडे आपल्याला दोडके आता धुवून घ्यायचे. तर दोडक्यांना आपण असं धुवून घेऊ स्वच्छ. आता बघा असं मस्त धुवून घेतलेत आपण. आता आपण याच्यावर मिरची वाटून घेतलेली पाट्यावर ना, त्याच पाट्यावर आपल्याला दोडके टेचून घ्यायचे. तर टेचायच्या आधी असं करायचं बघा, असं थोडेसे अशा फाका केल्या ना, म्हणजे अशा फाका करून घेतल्या ना ठेचायला बरं पडतं. म्हणजे हे असं अशा करून घ्यायचे फाका आपल्याला. हां, हे बघा आपल्याला असं ठेसून घ्यायचं. आता फक्त चेपवायचं याला, जास्त हे नाही करायचं, निबर नाही ठेवायचं, फक्त आपल्याला चेपून काढायचं. हां बस बस. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे असं चेपून घ्यायचं, असं तुकडा नाही राहिला पाहिजे, निब्बर असा तुकडा आहे ना याच्यातला तुकडा नाही राहिला पाहिजे, असं कातडायचं चेपून घ्यायचं. बघा आपल्याला अशा प्रकारे आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे दोडक्याचा. आता तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये पण टेचू शकता, फक्त जास्त गाळ नाही करायचं, आपल्याला मोठंच ठेवायचं, फक्त कातडं चेपवायचं. हे अशा प्रकारे बस, फक्त बस हे असं अशा प्रकारे टेचून घ्यायचं बघा आपल्याला. तर आपण सगळे आता हे आता टेचून घेऊ. तर बघा आपण अशा प्रकारे टेचून घेतलेला आहे. आता टेचायचं म्हणजे हे पूर्ण असं कातडं चेपून घेतलेलं आहे, असं निबर तुकडा तुम्हाला याच्यामध्ये कुठंच दिसणार नाही, असं सगळं कातडं आपलं असं हे बघा असं चेपलं गेलं पाहिजे सगळं. हे असं असं तुकडा नाही पाहिजे निबर, नाही तर मग त्या निबरच राहतो बघा. याला कसं फक्त 5च मिनटं लागतात बघा आपल्या दोडक्याचा ठेचा व्हायला. खायला तर एकच नंबर, तुम्ही तीनदा तीनदा करत राहताल बघा असं जर केलं ना. हे बघा अशाच प्रकारे तुम्हाला दोडक्याचा ठेचा ठेचायचा आहे. तर वरती मी कढई ठेवलेली आहे आता. तर तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला कढईमध्ये. तेल तुमच्या आवडीनुसार टाकायचं, कमी जास्त, कारण का जास्त तेल टाकून काय उपयोग नाही. मी फक्त 2 पळ्या तेल टाकलेलं आहे, पळी एकदम छोटी आहे बघा ही. मोहरी टाकू आपण, एक चमचाभर मोहरी टाकलेली मी. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला मोहरी टाकायची याच्यामध्ये. बघा आपली मोहरी चांगली तडतडली आहे. आपल्याला हा मिरचीचा ठेचा याच्यात टाकायचा. आता मिरच्या तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घालायच्या, जास्त कमी, कारण का आम्हाला थोडंसं तिखटच लागतं. थोडासा याला आपल्याला फक्त थोडासा फ्राय करायचा, जास्त नाही. हा कढीपत्ता आहे, एकदम ताजा आणि फ्रेश आहे, कारण का आमच्याकडे कढीपत्त्याचं झाड आहे ना, आम्ही जास्त कढीपत्ता खातो. आता तुकडे करायचे कढीपत्त्याचे आणि याला असं मिरचीमध्ये टाकून द्यायचं, म्हणजे मिरचीमध्ये तो फ्राय होऊन जातो असं बघा.
तुमच्याकडे नसेल तुम्ही नाही टाकला तरी पण चालेल. हे बघा आता मिरची थोडीशी आपली फ्राय झालेली आहे. अर्धा चमचा हळद घालायची आपल्याला. याला काहीच लागत नाही बघा, 5च मिनिटात दोडक्याचा ठेचा होतो आपला. आणि खायला तर एकच नंबर चवीला असतो बघा, हे दुसरं काहीच घालायचं नाही याला, फक्त एवढंच साहित्य टाकायचं आणि मग दोडक्याचा ठेचा खाऊन बघायचा. एक नंबर चवीला लागतो, एकच नंबर. काय चव असते दोडक्याची ही आपल्याला या त्याच्यामध्येच कळते बघा. हे बघा मस्त असं फ्राय झालेलं आहे. आणि आता हे दोडका आपण जो किसून ठेसून घेतलेला आहे हा याच्यामध्ये घालून द्यायचा आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला सगळं मीठ वगैरे आपण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता काहीच घालायचं नाही. गॅस बारीक ठेवायचा आणि हे मस्त असं आपल्याला हलवून घ्यायचं. आता मी उलाटणं घेते, उलाटण्याने आपल्याला मस्त असं मॅच करून घ्यायचं. याला ना कांदा टाकायचा ना टोमॅटो टाकायचा. अशी चव घेऊन बघा तुम्ही एकदा ह्या प्रकारे, मग म्हणताल काय ठेचा आहे. हे बघा असं मस्त मी एक जीव करून घेतलेला आहे, मीठ मिरची सगळं आपलं असं एक जीव केलेला आहे. आणि गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा, मध्यम म्हणजे मध्यमला थोडासा कमी ठेवायचा, म्हणजे कसं आहे हा चांगला वाफवतो. आता याला आपल्याला असा पाण्याचा शिपका मारायचा, थोडासा, जास्त नाही, अगदी थोडासा असा 2-3 नाश्त्याचे चमचे आपल्याला असा शिपका मारून घ्यायचा बस. आणि याच्यावर आपल्याला पॅक झाकण ठेवून द्यायचं 5-6 मिनिट. बघा एकदम पॅक म्हणजे दोडका एकदम शिजतो आणि छान वाफवतो पण आणि शिजतो पण, असं अजिबात कचकच लागणार नाही, काही नाही. याच्यावर आपल्याला असं पॅक झाकण ठेवून द्यायचं, 5-6 मिनटं बारीक गॅसवर याला होऊन द्यायचं मस्त. तर 5-6 मिनटं झालेत आपले. याला मधून आपण एकदा हलवून दिलेलं होतं आणि बघा असं एकदम मस्त झालेलं आहे 5-6 मिनिटामध्ये. कारण का आपण 2 चमचे नाश्त्याचं पाणी मारलेलं आहे ना, ते पाणी मारल्यामुळं मस्त मऊ शिजलं जातं असं एकदम छान. त्याच्यामुळे जास्त नाही, 2च चमचे नाश्त्याचं पाणी मारायचं. आता हे 5-7 मिनटं आपण शिजवून घेतलेलं आहे. त्याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर नसली तरी पण चालेल, छान लागतो. नसली तरी असन तर टाका, नसन तर नका टाकू. असे मस्त हलवून घ्यायचं आणि आपला दोडक्याचा ठेचा आता खाण्यासाठी तयार झालेला आहे. हे पाहू शकता, भाकरी चपाती भाताबरोबर कशाबरोबर पण खा तुम्ही, एकदम छान अप्रतिम लागतो बघा. अशा प्रकारे नक्की तुम्ही एकदा दोडक्याचा ठेचा करून बघा, एकदा करा. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, सांगा कमेंटमध्ये कसा झाला तो. धन्यवाद.